रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी आपल्याला देवगंगा नदीचं दर्शन होत आहे. आपण देवगंगा नदीच्या डाव्या देवगंगा नदी आपल्या डाव्या बाजूलाच होती वडफळीतून निघाल्यापासून. तर या ठिकाणी आपल्याला सुंदर असं या पात्राचं दर्शन होत आहे. ही मैया ज्या ठिकाणी नर्मदा मैयाला जाऊन भेटतीये त्या ठिकाणी प्राचीन काळातलं शूलपाणेश्वर मंदिर होतं. या पुलावरून पुढे आलो आपण की या ठिकाणी बोर्ड लागलाय बघा, विंध्यगिरी शारद नर्मदा परिक्रमा भारत सेवा आश्रम स्वागतम. तर या ठिकाणी हा जो रस्ता आहे वरती गेलेला, त्या वरती गेलेल्या रस्त्याने आपल्याला आश्रमापर्यंत जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा वरती जायचा रस्ता आहे आश्रमाकडे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या आश्रमामध्ये आपण चाय प्रसादी घेऊन पुढच्या मार्गाकडे आपण मार्गस्थ होत आहोत. आश्रमातून खाली उतरताना देवगंगा मैयाचं आपल्याला खूप सुंदर असं स्वरूप या ठिकाणी दिसतंय बघा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. आश्रमातून खाली उतरल्यानंतर डाव्या बाजूला जो डांबरी रस्ता चाललाय त्या डांबरी रस्त्याने आता आपल्याला पुढे जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे आपण ज्या ब्रिजवरून आता आलो त्या ब्रिजला क्रॉस केलं की या ठिकाणी महाराष्ट्राची हद्द संपून गुजरातच्या हद्दीमध्ये आपण आलेलो आहे. आणि भादल महाराष्ट्र या ठिकाणापासून जो आपला प्रवास महाराष्ट्रामध्ये चालू झाला होता आणि या ठिकाणी कनजी गावाच्या हद्दीवरती जो प्रवास महाराष्ट्रातला संपला, हा एकूण महाराष्ट्रातला प्रवास आपला नंदुरबार जिल्ह्यातूनच झालेला आहे. दुसरा कोणताच जिल्हा लागला नाही आणि त्याच्यामध्ये फक्त नंदुरबार जिल्ह्यातल्या दोन तालुक्यांमधून आपण प्रवास केलेला आहे, धडगाव आणि अक्कलकुवा. अशा प्रकारची हद्द आपल्याला या ठिकाणी लागलेली आहे. ही देवगंगा नदी आहे, त्या देवगंगा नदीच्या आता आपण डाव्या बाजूला आहे आणि उजव्या बाजूने ज्यावेळेस आपण येत होतो देवगंगा नदीच्या त्यावेळेस आपण महाराष्ट्रात होतो. पूल क्रॉस करून आलो की आपण गुजरातमध्ये आलेलो आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण देवगंगा मैयाचा जो ब्रिज ओलांडला तो ब्रिज ओलांडल्यानंतर जो हा डांबरी रस्ता लागलेला आहे त्या डांबरी रस्त्याने सरळ सरळ आलोय. आतमध्ये डांबरी रस्त्याला सोडून आतमध्ये जाण्याचे उपरस्ते काही लागतात आपल्याला, पण ते उपरस्ते न घेता सरळ या मार्गाने प्रवास करत आपण या शूलपाणीच्या जंगलातून चाललोय. अशा प्रकारचा हा डांबरी रस्ता आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागे आपण ज्या आश्रमावरती चाय प्रसादी घेतली त्या आश्रमापासून साधारण अडीच किलोमीटर पुढे आल्यानंतर सगळा उतारच आहे येण्यासाठी, कुठेही चढ लागलेला नाही अजून आपल्याला. अडीच किलोमीटर पुढे आल्यानंतर हा डांबरी रस्ता बघा इथं पलीकडे गेलेला आहे आणि डाव्या बाजूला एक कच्चा रस्ता गेलेला आहे. त्या कच्च्या रस्त्याने खाली जायचंय. हा रस्ता पुन्हा जाऊन खाली डांबरीलाच भेटतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता समोर लगेच डांबरी रस्ता लागलेला आहे हा आपल्याला उतरायला. आता हा उतार उतार चालू आहे, पण पुढे गेल्यावरती आपल्याला चढ लागणार आहे. आपले कणजी या गावातले तीनही आश्रम पाठीमागं गेले. ज्या आश्रमावरती चाय प्रसादी घेतली त्याच्यानंतर पुढे दोन आश्रम लागणार होते, पण वाटेत तर कुठं आपल्याला बोर्ड दिसला नाही, कारण आपल्याबरोबरचेच एक परिक्रमावासी आपल्याला भेटले. त्यांच्याशी चर्चा करत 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 आपण इथपर्यंत आलो. थोड्या अध्यात्मातल्या गोष्टींच्या चर्चा झाल्या, भागवत गीता याबद्दलच्या. त्या नादामध्ये आश्रम विसरलं. तर आता साधारण सात ते आठ किलोमीटर गेल्यावरतीच आश्रम आहे आणि वाटेमध्ये आता पूर्ण पहाड लागणार आहे असं सांगितलंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. कणजी गावातून चालत चालत आपण पुढे आलोय. या ठिकाणी एक चौक लागलेला आहे आणि त्या चौकामध्ये बोर्ड आहे बघा, गुजराती भाषेत लिहिला आहे, कारण आता गुजरात चालू झालेला आहे. मा नर्मदा परिक्रमा मार्ग असा हा बोर्ड लिहिलाय. तर आता डांबरीने आपल्याला जायचं नाहीये. आता डांबरी सोडून उजव्या बाजूला आपल्याला वळायचं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तिथून आतमध्ये आल्यानंतर अशा प्रकारचा हा रस्ता आहे. या रस्त्याने आपल्याला आता माथासर पर्यंत जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. त्या ठिकाणाहून उजव्या बाजूला टर्न घेतल्यानंतर इथे एक पूल लागलेला आहे आणि या पुलाच्या पलीकडे गेलो की आता इथून पुढे आपली चढाई चालू झालेली आहे. म्हणजे आपल्याला आता हा अख्खा माथा चढत वरती जायचंय आणि माथासर या गावामध्ये आपण पोहोचणार आहोत. साधारण सात किलोमीटर अंतर आहे या ठिकाणाहून. तर जाऊयात नामस्मरण करत हळूहळू. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. चढायला घाट लागलाय आपल्याला, पण एवढा पण तीव्र घाट नाहीये हा. साधारण चढता रस्ता आहे आणि या रस्त्याने आपण चढत चढत चाललोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या माथ्यावरती कंटिन्युअस चढायला नाहीये, थोडासा स्लोप लागला चढायचा की परत उतार सुद्धा लागतोय. त्याच्यामुळं हा एवढा असा काय अवघड आतापर्यंत तरी पहाड वाटला नाही. बघूयात पुढे अजून किती अवघड आहे ते. कदाचित नसेलच, कारण सांगितलंय ना की शूलपाणी सगळ्यात अवघड टप्पा आहे, त्याच्यामुळे तेवढा अवघड टप्पा हा नसणार आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हे गुजरातमधील शूलपाणी जंगल, ज्या जंगलातला घाट आपण चढत चढत चाललोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
असा हा रस्ता आहे, खूप जास्त काही चढ नाही अजून तरी. या ठिकाणाहून साधारण दीड किलोमीटर आपण हा घाट चढत आलो, तो पूल पार केल्यानंतर की पुढे येऊन बघा दोन रस्ते लागलेत. तर उजव्या बाजूच्या रस्त्याने जायचं नाही, कारण हा इथंच कुठंतरी जंगलामध्ये वस्तीवरती जातोय एका घरापाशी. तर आपला हा जो मोठा रस्ता आहे त्या मोठ्या रस्त्याने आपण डाव्या बाजूला जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता इथून थोडासा तीव्र चढ चालू झाल्यासारखा दिसतोय आपल्याला. बघूयात हा चढ कुठपर्यंत आहे ते. दीड किलोमीटर आपण घाट चढून आलोय हा, तिथपर्यंत एवढा चढ नव्हता. आता इथून पुढं हा चढ किती येतो बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खालून आपण चढत चढत या घाटात आलोय. हा टप्पा थोडासा तीव्र चढाचा आहे आणि पुढं आल्यानंतर या ठिकाणी दोन रस्ते लागलेत बघा. एक आहे ह्या उजव्या बाजूला आणि एक आहे डाव्या बाजूला. तर या डाव्या बाजूच्या रस्त्यावरती आपल्याला पुढं बाण तयार केलेला दिसतोय, याचा अर्थ आपल्याला या डाव्या बाजूच्या रस्त्याने जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण हा पाचशे मीटर आपल्याला इथपर्यंत येऊन झालाय पाठीमागच्या टप्प्यापासून, जिथून हा तीव्र चढाचा घाट लागला. तर सगळ्यांनी या चढाने सावकाश सावकाश यायचंय, वीस पंचवीस तीस पावलं टाकून थांबत थांबत या, कारण एकदम तीव्र चढ आहे हा. आता पुढं अजून काय ते बघूयात. इथं पुढं आल्यानंतर तो डांबरी रस्ता आपल्याला परत एकत्र झालेला दिसतोय उंचावरती. या चढाने आल्यानंतर इथं आपल्याला पुन्हा डांबरी लागलाय आणि थोडासा चढ कमी झालाय, पण परत पुढं चढ आहे असं सांगता येते. बघूयात पुढे जाऊन आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढं चालून आल्यानंतर परत दोन रस्ते दिसता येते. त्या गाडीपासून एक डाव्या साईडला जातोय आणि एक इकडे खाली रस्ता जातोय. तर आपल्याला सरळ रस्त्याने जायचंय डावीकडं. त्याचा बोर्ड आहे, पण तो बोर्ड ह्या पोकल्यांच्या पाठीमागे आहे बघा, मा नर्मदा परिक्रमा मार्ग. तर या मार्गाने आपल्याला डावीकडे जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथं पुढं आल्यानंतर परत दोन रस्ते आहेत, एक डाव्या बाजूचा एक उजव्या बाजूचा. डाव्या बाजूचा रस्ता या इमारतीचं काम चालू आहे तिथपर्यंत चाललाय आणि हा जो उजव्या बाजूचा रस्ता आहे त्या रस्त्याने आपल्याला पुढं मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या माथासरचा माथा चढून आलोय. साधारण अडीच ते तीन किलोमीटरचा इथपर्यंत माथा होता. त्यापैकी दीड ते दोन किलोमीटरचा रस्ता हा खूप कमी चढाचा होता आणि त्याच्यानंतरचा एक पाऊण ते एक किलोमीटरचा रस्ता हा तीव्र चढाचा होता. आता इथून पुढे आपल्याला उतार चालू झालेला आहे.
हे बघा, या ठिकाणी आपल्याला आता पूर्ण उतार लागलेला आहे. थोडाफार माथा कुठंतरी लागेल पुढं, पण आता जो मेन माथा होता तो संपलेला आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागे जी इमारत लागली होती, गाड्या उभ्या होत्या, तर त्या ठिकाणी टाक्या बनतात. म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या पाण्याच्या टाक्या असतात त्या मोठ्या मोठ्या पाण्याच्या टाक्या त्या ठिकाणी बनवल्या जातात. त्याचा कारखाना बहुतेक त्या ठिकाणी आहे आणि त्या कारखान्याच्या शेजारून शेजारूनच आपला हा रस्ता आहे. आता माथा संपलाय तर खूप छान वाटतंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण जे सारखे पहाड चढतोय उतरतोय, हे सगळे पहाड म्हणजे आपण नर्मदा मैयाच्या दक्षिण तटावरती आहोत आणि दक्षिण तटावरती जेवढे काही पहाड चढायला उतरायला लागतात ते सर्व पहाड आपले सातपुडा पर्वतरांगेचा भाग आहे. आणि त्याच सातपुडा पर्वतरांगेमध्ये ज्या काही आपल्याला पर्वत लागतात, छोटे मोठे टेकड्या लागतात, ते आपल्याला चढायला उतरायला लागतात. त्याच्यामुळे आता आपण त्यातलाच एक, त्याच पर्वतरांगेतला एक पहाड आपण चढलो आणि पुन्हा उतरतोय. अशा प्रकारचा उतार आता आपल्याला लागलेला आहे. आता आश्रम कुठं आहे आपलं ते माहीत नाही आपल्याला, पण माथासर मध्ये आश्रम आहे असं आपल्याला सांगण्यात आलं होतं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण पाठीमागचा उतार उतरून आल्यानंतर या ठिकाणी बघा, हे माथासर गावाची घरं लागलेली आहेत आपल्याला. आपण जो आलाय तो रस्ता हा पाठीमागचा आहे. पुढेही तिथेही घरं दिसतात आपल्याला. तर हे माथासर नावाचं गाव आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागा जी घरं लागली होती त्या घरापासून आपण जर पुढे आलो ना तर छोटे मोठे चढ चढायला आहेत, छोटे मोठे चढ उतरायला आहेत. आणि पुढे आल्यानंतर बघा हा अशा प्रकारचा रस्ता आहे जायला, पण इथं एक दुकान आहे, दुकानाच्या बाजूनी सिमेंटचा रस्ता गेलेला दिसतो, त्या रस्त्याने आपल्याला नाही जायचं आहे. तर आपल्याला जो आपला सरळ रस्ता आहे त्या सरळ रोडने आपल्याला पुढे निघायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. इथं पुढं आल्यानंतर बघा पुलाचं काम चाललं असल्यामुळं हा रस्ता थोडासा पलीकडून काढून दिलेला आहे आपल्याला. इकडं उजव्या साईडला जो रस्ता जातोय त्यांनी जायचं नाही आपल्याला, तर ह्या खाली नाल्याकडून जो रस्ता जातोय त्या रस्त्याने पुढे निघायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागून हा नाला क्रॉस करून आलो की पुढं परत दोन रस्ते लागतात आहे, एक डाव्या बाजूला आणि एक उजव्या बाजूला. तर त्यातल्या या उजव्या रस्त्याने आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नाल्याच्या पुढे आल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला साधारण दोनशे अडीचशे मीटरची चढाई लागलेली आहे.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. माथासर गावातील घरं चालू झाल्यानंतर असं वाटलं की आता चढ संपला असेल, पण असं नाहीये. हे बघा, आत्ताच पाठीमागून साधारण तीनशे मीटरचा चढ चढून आलोय. म्हणजे असा चढ उतार चढ उतार चढ उतार अशाच प्रकारचा रस्ता आहे. अजून आश्रम दीड ते दोन किलोमीटर लांब आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सकाळी निघाल्यापासून साधारण साडे तेवीस किलोमीटरचा प्रवास झालाय आणि आता हा जो घाट लागला होता आपल्याला पाठीमागं कनजी गाव सोडल्यानंतर, त्या घाटापासून इथपर्यंत साधारण सहा किलोमीटर आपण आलोय. सहा किलोमीटर येईपर्यंत सगळा कच्चा रस्ता होता, गोट्या गोट्याचा, दगडा दगडांचा. आणि या ठिकाणी आता बघा तो रस्ता संपून डांबरी लागलेला आहे. आता हा डांबरी किती वेळ आहे माहीत नाही, पण आता या डांबरी डांबरीने आपला प्रवास आहे. आता या डांबरीने अजून आपल्याला एक घाट चढायचा आहे. तेव्हा तिथं समोर दिसतंय ना, तिथपर्यंत आपल्याला चढायचं आहे अजून, आणि त्याच्यानंतर पुढं काय आहे ते बघूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागचा चढ आपण चढून आलोय. चढ चढल्यावर परत खाली आपल्याला इथं चढ चढून आल्यानंतर इथं आपल्याला परत उतार लागलाय. आश्रम काय अजून दिसत नाही. परत पुढं चढ आहे, परत उतार, असा आपला मार्ग चालूच आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागून तीव्र चढ चढत आलोय आणि आता बघा पुढं तीव्र उतार लागलेला आहे. आणि किती चढ चढलोय, किती उतार उतरलोय याची काय गिनतीच नाहीये. अशा प्रकारचा हा मार्ग होता आजचा. आता समोर आश्रम आलाय असं दिसतंय आपल्याला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिवसभरामध्ये खूप मजा आली. सकाळी सात वाजता चाय प्रसादी घेऊन आश्रमातून आपण आजच्या पुढच्या टप्प्यासाठी वाटचाल चालू केली होती आणि त्यानंतर कनजी या ठिकाणी एका आश्रमामध्ये चाय प्रसादी घेतली आणि पुढं दोन आश्रम लागणार होते, पण ते दोन आश्रम आपल्याला मार्गात दिसलेच नाहीत, कारण एक सद्गृहस्थ भेटले होते, त्यांच्याशी भागवत या विषयावरती चर्चा करत करत आम्ही कधी त्या आश्रमांचा रस्ता ओलांडून पुढे आलो हे कळालंच नाही. आणि त्या त्यानंतर मग आमच्याकडे पर्याय शिल्लक राहिला की अजून सात ते आठ किलोमीटर पुढे जाऊन जे आश्रम असेल त्या आश्रमात जाण्याचा. पण मार्ग चढायचा पहाडीचा होता, खूप सारे चढ उतार चढ उतार चढ उतार करत करत या ठिकाणापर्यंत पोहोचलोय. कंजीमधून निघाल्यानंतर तो जो पूल लागला होता त्या पुलानंतर साधारण साडेसात किलोमीटरवरती आश्रम आहे. म्हणजे ज्या ठिकाणी खरा आपल्याला घाट चालू झाला होता त्या ठिकाणाहून साधारण साडेसात किलोमीटरवरती हे आश्रम आहे. आणि या पूर्ण टप्प्यामध्ये एक ते दीड किलोमीटर घाट आहे आणि त्याच्यानंतर मग चढ उतार चढ उतार चढ उतार, कधी तीव्र चढ कधी तीव्र उतार, कधी तीव्र चढ कधी तीव्र उतार, अशा प्रकारचे टप्पे या मार्गात पूर्ण लागतात. आता साधारण सव्वीस किलोमीटरचा आजचा आपला प्रवास झालेला आहे परिक्रमेतला. आणि त्यानंतर या ठिकाणी माथासर ओलांडून आल्यानंतर चार किलोमीटरवरती हे आश्रम लागलेला आहे, नित्यानंद आश्रम आहे. आता या आश्रमात आपण जाऊन बघूयात की आज या ठिकाणी आपण विश्रांती करू शकतो का. महाराजांनी किंवा मैयाने अनुमती दिली तर आपण या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमात आपल्याला पोहोचायला साडेतीन वाजले होते, पण साडेतीन वाजता आल्यानंतर सुद्धा आपल्याला या ठिकाणी भोजन प्रसादी मिळालेली आहे. दिवसभर आपल्याला कुठेही भोजन प्रसादी करण्यासाठी संधी मिळाली नव्हती, तर या ठिकाणी येऊन आपल्याला भोजन प्रसादी मैयाने तयार करून ठेवले होते आपल्यासाठी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण पोहोचलेलो आहे या ठिकाणी नित्यानंद आश्रमात. आश्रम कसं आहे ते आपण आतमधून बघूयात एकदा. या ठिकाणी आश्रम आहे. आश्रमाच्या आतमध्ये बघा अशा प्रकारचे हॉल आहेत. इथं एक हॉल आहे आतमध्ये.
तुम्हाला पाहायला नाही तर तुम्ही किती ओरडू शांत राहा. नाही, मी घुसणार होती.
<clears throat> त्यानंतर अजून एक हॉल आहे इथे. आणि पुढे या ठिकाणी एक शेडनेट बांधून परिक्रमावासींची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी टॉयलेट बाथरूम आहे आणि खाली पाण्याची सोय केलेली आहे. अशा प्रकारचा सुंदर असा आश्रम या ठिकाणी माथासर उतरून आल्यानंतर खाली साधारण चार किलोमीटरवरती आहे. आज आपल्या एकविसाव्या दिवसाच्या पडावामध्ये आपण या ठिकाणीच रात्रीच्या विश्रांतीसाठी आसन लावणार आहोत. आजचा एकूण प्रवास सव्वीस किलोमीटरचा झालाय. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.